निवडणुकीच्या पूर्वीपासून लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडकी बहीण याचा जो गाजावाजा केला, तो गाजावाजा सध्या कुठपर्यंत आला आहे आणि खरोखरच लाडक्या बहिणींना या सरकारने न्याय दिला की नाही, हे संपूर्ण महाराष्ट्र जनतेला कळालं पाहिजे. यासाठी खरं तर काय नक्की वेळ आणली हे बघितले पाहिजे. रात्रीचे 9 वाजून गेले आहेत आणि सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कितीतरी भगिनी आंदोलनाला बसल्या आहेत. आता आपण बघतो आहात की इथं कलेक्टर कचेरीसमोर नक्की चाललंय काय. हा आहे पंढरपूर सातारा रोड आणि तुम्हाला दिसतंय ते भव्य असं कलेक्टर कचेरीचं गेट आणि या गेटच्या लगतच या लाडक्या बहिणी बसल्या आहेत. बघा, लाडक्या बहिणी आता सध्या काय करत आहेत. इथं एक भगिनी कोथिंबीर बारीक करते, तर दुसरी भगिनी इथं वाटाणे सोलते आणि तिसरी भगिनी इथं कांदा कापते. खरं तर जे सगळं चाललंय ते पोटासाठी चाललंय, पण सरकार जर नुसत्या योजना राबवून जर गोरगरिबांच्या पोटावर जर मारणार असेल, तर लाडक्या बहिणी या फक्त निवडणुकीच वापरायच्या आणि नंतर वाऱ्यावर सोडायच्या, हे असं चालणार किती दिवस? आता माझ्यासोबत एक धरणे आंदोलनाला बसलेल्या भगिनी आहेत. तुमचं नाव सांगा.
सुमन नवनाथ कुंभार.
आवाज मोठा.
सुमन नवनाथ कुंभार.
हा. तुम्ही
मी शिरवळ PHC ला काम करते. तर मी इथं आंदोलनाला बसलेले आहे. तर आज 9 दिवस झाले आम्ही आंदोलन करतोय, पण आमची कुणी तक्रार घेत नाही, तक्रार घेत नाही. आता आम्हाला जानेवारी फेब्रुवारीचा बिन पगारी काम करून घेतलं. आता एप्रिल पासून आम्हाला आदेश मिळालाय की तुम्ही कामावर येऊ नका. आता आम्ही 18-20 वर्ष झाले कामं करतोय. कोरोनाच्या काळामध्ये आम्ही कामं केली, पण आम्हाला हे ना कुणी त्याची दखल घेतली नाही. मग आता उपासमारीची वेळ आली म्हणून आम्ही आंदोलनाला बसलो इथं, पण त्याची कुणी दखल घेतलेली नाही आतापर्यंत तरी. तर ह्याच्यावरती तुम्ही काहीतरी न्याय निवाडा करावा.
तुम्ही कोणत्या पदावर आहे आता?
आता मी सुपर पदावर काम करते.
तुमच्यासोबत किती आंदोलक आहेत एकूण?
50 आंदोलक आहेत.
पूर्ण साताऱ्यात?
पूर्ण साताऱ्यामध्ये.
आणि राज्यात?
राज्यात एवढं काही माहित नाही मला.
मग तुमच्या काय बैठका झाल्या का नाही का अधिकाऱ्यांबरोबर?
हा, भरपूर बैठका झाल्या, पण नुसतं आहे ना ते टोलवा टोलवीचा धंदा करतात, कुणी आमची तक्रार घेत नाही.
म्हणजे शासन फक्त जुलवा जुलवी करतंय?
नाही, हा, शासन नुसतं टोलवा टोलवी करते, इकडं जा तिकडं जा, पण कुणी आम्हाला दखल देत नाही किंवा कुणी आमची दक्षता घेत नाही.
सातारच्या पालकमंत्र्यांना कधी भेटला का?
हा, भेटून झाले की.
ते काय म्हणाले?
ते काय सांगतात, पुढे सांगतात नुसते पत्रकारांना सांगतो, मनुष्याने झडपीत सांगतो.
मग निर्णय कधी घेतो याचा ठोस काही सांगितलं
काही नाही, काही नाही. पण आमची उपासमारीवर वेळ आली, आता आम्ही करायचं काय? म्हणून आम्ही आज रात्रीचं इथे का ना ठामपणे बसून राहिले. ह्याच्यावरती उद्याच्याला आम्हाला काहीतरी निर्णय द्यावा, नाही तर आम्ही इथं आंदोलनालाच बसू, आम्ही घरी जाणार नाही. आणि आमची लहान लहान लेकरं सुद्धा आहेत.
मग तुम्ही स्वयंपाक कुठं करता, आंघोळ कुठं करता, त्यांची सोय?
ही आता आम्ही रोडवरच करणार आहे, रोडवरच करणार आहे.
स्वयंपाक रोडवर करायचा, सर्व रोडवर जेवायचं? म्हणजे असं म्हणायचं काही तुम्हाला सरकारने सगळं रस्त्यावर आणलंय?
रोडवर जेवायचं, रोडवर. हा, रस्त्यावरच आणले सरकारने. लाडक्या बहिणींना पाठवतात पैसे आणि आम्हाला रस्त्यावर आणले, का तर आम्ही घाणी गुणीची कामं करतो म्हणून आम्हाला रस्त्यावर आणले.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की शासनाने जाणीवपूर्वक केलं जात आहे?
हा, जाणीवपूर्वक करत.
म्हणजे सामान्य माणसाला न्याय नाही आणि मतापुरतं फक्त लाडक्या बहिणी आठवतात.
आठवतात, तेवढंच आठवतात.
अजून कोण बोलतंय? अजून कोण बोलतात?
ए, कोणाला काय बोलायचं असलं तर सांगा.
बघा, इथं आता तुम्हाला दिसतेत क्या या बहिणी, या बहिणींची स्वयंपाकाची तयारी सुरू आहे. खरं तर स्वयंपाक म्हणजे हे स्वयंपाक घर असतं, पण यांना सातारच्या कलेक्टर कचेरीसमोर स्वयंपाक करायची वेळ कोणी आणली, याला जबाबदार कोण, या प्रश्नाचं उत्तर खरं तर सरकारनं दिलं पाहिजे. यांच्या घरी लहान मुलं असतील, वृद्ध असतील, यांचे नवरोबा असतील, नातू असतील, नातवंड असतील, पण या अशा ठिकाणी त्या उपोषणाला बसल्या आहेत की या रस्त्यावर भरधाव गाडी येतात जातात, जंगली श्वापद, कुत्री, साप यांचंही भय असतं, पण या भुकेच्या भयाने या सर्वांवर मात केली आहे. आणि आत्ताच तुम्ही बघितलं या भगिनीची तळमळ, ही तळमळ शासनाच्या कानापर्यंत पोहोचणार का की सरकार कान बंद करून डोळे झाकणार, हाच प्रश्न आहे. तुम्ही पाहत राहा शिंदेशाही न्यूज. आपण अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि नवनवीन घडामोडी, बातमी, बातमी पलीकडची बातमी पाहत राहा. धन्यवाद. साताऱ्यातील कलेक्टर कचेरीसमोर गेल्या 9 दिवसापासून धरणे आंदोलनाला बसलेल्या लाडक्या बहिणी आत्ता स्वयंपाक करीत आहेत. रस्त्यावर कुणवाने त्यांनी भात बनवायला सुरू केला. खरं तर ही वेळ केवळ शासनाच्या गलथान कारभारामुळे आली आहे आणि या सर्व लाडक्या बहिणींना मात्र याचे दुष्परिणाम भोगावे लागत आहेत. खरं तर घरदार सर्व काही सोडून कोणालाच आंदोलन करण्याची हौस नाही, पण ही आंदोलनाची वेळ आणली आहे आणि ज्या भुकेसाठी यांनी आंदोलन सुरू केलं ती भूक भागवण्यासाठी इथं स्वयंपाक केला जात आहे. खरं तर याची शासन दखल घेऊन लवकरात लवकर निर्णय का घेत नाही हा सर्वसामान्यांना प्रश्न पडतोच, पण या भगिनींना हा प्रश्न पडला आहे. न जाणो हे आंदोलन जर असंच राहिलं तर याचे परिणाम काय होतील हे सध्या तरी सांगता येत नाही. तुम्ही बघताय की इथं.